मिरजेत श्री दत्तगुरु प्रतिष्ठानच्यावतीने दत्त महाराज जन्मोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. miraj प्रतिनिधी. येथील विद्यानगर, अस्वले कॉलनी, साई मंदिराच्या पाठीमागे, महाबळ रोड miraj येथे सालाबाद प्रमाणे चालू वर्षीही श्री दत्तगुरु प्रतिष्ठानच्या वतीने दत्त महाराज जन्मोत्सव सोहळा उत्साहात व विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी दत्तभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. उपस्थित भक्तगणांनी दत्त महाराजांचे दर्शन घेतले. यावेळी परिसरातील 2000हून अधिक दत्त भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री दत्तगुरु प्रतिष्ठान मार्फत प्रत्येक वर्षी दत्त जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. चालू वर्षीही प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत अभिमान जाधव, अध्यक्ष दत्तात्रय शिवाजी साळुंखे, उपाध्यक्ष गजानन वसंत खाडे, सचिव महाराज राजू वसंत जाधव, खजिनदार वर्षाताई शीतल शिंदे, सदस्य संजय आनंदराव कुंभार, शिवाजी माणिक साळुंखे, प्रकाश शिवाजी साळुंखे आदींनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास डॉक्टर पैगंबर मुलांनी, डॉक्टर ईश्वर कोरे, डॉक्टर नंदकिशोर सुतार, युवराज कांबळे, मौला कनवाडे, विनायक तांबोळकर, अंकुश कुंभार, सूर्यकांत कुकडे आदींनी सहभाग घेतला होता.
दत्तगुरु प्रतिष्ठान miraj इथं आम्ही दत्त सोहळ्यासाठी कोल्हापूरहून माझी सर्व टीम रमेश तनवानी, प्रिया डेरे आणि सर्व ज्युनियर कलाकार व सिनियर कलाकार आम्ही इथं आलेलो आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं खूप सोहळा आवडला आणि खूप छान दर्शन झालं. धन्यवाद.
श्री गुरुदत्त प्रतिष्ठान miraj विद्यानगर येथे सालाबादप्रमाणे दत्त जयंती मोठ्या प्रमाणात इथं साजरी होत असते. गेले अनेक पाच वर्ष झाले इथं कमीत कमी 2000हून अधिक भक्त ह्या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि पुढच्या वर्षी दत्तांचे हीच जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येईल असं मी या प्रतिष्ठानच्या वतीने सांगतो.
मी संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत अभिमान जाधव. आज दत्त सालाबादप्रमाणे दत्तगुरु प्रतिष्ठान miraj यांच्यामार्फत कमीत कमी 5 वर्ष झाला आम्ही हा महाप्रसादाचा कार्यक्रम घेतोय. तर इथून पुढेही आम्ही ह्या पद्धतीनंच ह्याच्यापासून जरा चांगला, ह्याच्यापासून वाढ करत करत आम्ही पुढच्या एक चांगल्या पद्धतीचा आम्ही कार्यक्रम इथं ठेवणार आहे. जसं दिवस जसं जसं वर्ष आणि वर्ष जातील तसं ही प्रतिष्ठानचं वाढ व्हावं आणि महाप्रसाद पूर्ण एक कमीत कमी एक 5000 तरी लोक जेवून जावं अशा पद्धतीने आम्ही हा उपक्रम राबवत आहे. कमीत कमी याला 5 वर्ष झालं. आम्ही 2023ला आम्ही स्थापना केलेली आहे. ह्याच्या आधी आम्ही कमीत कमी 5 वर्ष झाली आम्ही प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही जेवणाचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही घालत आहे आणि इथून पुढे आम्ही चांगल्या पद्धतीनं हा उपक्रम राबवणार आहे.
हा दत्त जयंतीचा कार्यक्रम आहे, महाप्रसाद आहे. सगळ्या भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा एवढीच आमच्या ट्रस्टतर्फे अपेक्षा आहे. हा दत्त जयंतीचा कार्यक्रम आहे, महाप्रसाद आहे. सगळ्या भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा एवढीच आमच्या ट्रस्टतर्फे अपेक्षा आहे.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.